MAREGAON WARTA.
सुरत मास्टर्स ॲथलेटिक राष्ट्रीय स्पर्धेत यवतमाळच्या स्पर्धकांची चमकदार कामगिरी. नर्मदा युनिव्हर्सिटी मैदान, सुरत, गुजरात येथे दिनांक 8 ते 12 ऑक्टोबर 2025ला संपन्न झालेल्या चौथ्या मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप राष्ट्रीय स्पर्धेत Masters Athletics Sports and Welfare Association यवतमाळच्या सात महिला व 10 पुरुष राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व केले आणि यवतमाळ जिल्ह्याकरिता चमकदार कामगिरी करत दोन गोल्ड, आठ सिल्वर तर सात ब्रांझ मेडल मिळवले. यामध्ये सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे 4x400 relay silver, Devrao Phating hammer throw silver, Jyoti Varghane भालाफेक ब्रांझ, थाळीफेक ब्रांझ, सूत्रसेन भितकर 4x100 metre relay silver, उंच उडी ब्रांझ, कल्पना शेखदार 5 किलोमीटर चालणे सिल्वर, शुभांगी पजगाडे थाळीफेक silver, hammer throw bronze, Pramod Shahade 4x100 relay bronze, 5 kilometre चालणे सिल्वर, दिनकर नाईक 100-200 मीटर धावणे ब्रांझ, 400 मीटर धावणे गोल्ड, 4x100 relay silver, 4x400 relay gold, Vandana Kaurase व वर्षा पडवे, पुरुषोत्तम मडावी, भाऊ सोळंके, विजय घाडे, एकनाथ खवडे यांनी थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक क्रीडा प्रकारात सहभाग नोंदवला. जिल्हा क्रीडाधिकारी घनश्याम राठोड, साहेबराव राठोड, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुलाबराव भोळे, सचिव नरेंद्र भांडारकर, कार्याध्यक्ष देवेंद्र चांदेकर, उपाध्यक्ष देवानंद तांडेकर, मधुकर मोरझडे, कोषाध्यक्ष शिलाताई पेंढणेकर, संजय देशपांडे, शीतल दरेकर, अनुराधा तांबेकर यांनी त्यांचे कौतुक केले.